नमस्कार मित्रांनो, आमच्या Kadhai Katta या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण एक नवीन Recipe try करणार आहोत जी बनणार आहे. साहजिकच माझ्या हातात कोबी आहे, त्या कोबीपासून आपण Recipe बनवणार आहोत. तुम्ही या भाजीला तुम्ही एकतर वड्याची Bhaji बना बोला किंवा कोबीचा कोफ्ता बना, कोफ्त्याची Bhaji बना. तर चला आपण ही नवीन Recipe try करूयात. कोबी घेऊयात, ते कोबी मस्तपैकी बारीक चिरून घेऊयात. ती बारीक एवढी बारीक चिरावी का त्याच्या ते ग्राइंड करून देखील वापरू शकतो. मस्त बारीक कटिंग करून घ्यायला सगळं आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर तीन मिरच्या घेऊयात आणि त्याला बारीक कटिंग करून घेऊया. एवढं सफिशियंट आहे. याला देखील बारीक चिरून घेऊयात. लसूण सोलून ठेवलेला आहे, तो लसूण देखील बारीक करून घेऊयात. ज्याप्रमाणे अद्रक बारीक केलं त्याप्रमाणे लसूण देखील बारीक केलं लागेल. तर चाकूने थोडंसं ठेचून घेऊयात त्याला. तेल यामध्ये ॲड करूयात. जे टिक्की बनवण्यासाठी किंवा वड्या बनवण्यासाठी बेसन ॲड करूयात. अति पण टाकू नका. ओके, मिश्रणामध्ये थोडीशी अर्धा चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट, चवीपुरतं मीठ अर्धा चमच सफिशियंट आहे. पोट टाकूयात, ॲड करूयात. मध्ये थोडंसं पाणी, हलकं हलकं पाणी टाकून याला हे मिश्रणाला मिक्स करून मस्त याच्या वड्या बनवूयात. अशा प्रकारे बेसन झालेलं आहे. आपण याच्या टिक्क्या मस्त की तळून घेऊयात. टिक्की तळण्यासाठी सर्वप्रथम थोडं तेल ॲड करूयात. जास्त तेल नाही, हलकं हलकं शॅलो फ्राय करून घेऊयात. तेल असं वरवर हात फिरून बघावं, तेलात डुबू नये. त्याच्यावरून कळतं का आपल्याला तेल गरम झालेलं आहे का नाही, कारण की त्याचं वरचं तापमान जर गरम झालं म्हणजे समजायचं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. फ्लेम लो करून घेऊयात. या टिक्क्या थोडं चपट्या झाल्या पाहिजेत तरच त्याला टिक्की म्हणता येईल, नाही तर त्याला सोप्या भाषेत भजी म्हणून टाका तुम्ही. ओके, आता हे टिक्की मस्तपैकी एक साईडनी खरपूस भाजू देऊया याला, एक साईडनी पलटून घेऊया त्याला.
ओके, आपले वडे चांगले तळले गेलेले आहेत, कोबीचे वडे. हे आपण नुसते देखील खाऊ शकता, पण आपल्याला याची भाजी बनवायची आहे. ओके, आता यांना काढून घेऊया आपण. बाकीचे उरलेलं पीठ आहे त्याचे त्याचे देखील वड्या बनवून घेऊया. आमटी बनवण्यासाठी ऑलरेडी टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, अद्रक चटणी आणि कोरिअँडर लीव्स ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. थोडंसं तेल ॲड करूया. ॲड होतील थोडे कांदे आणि कांदे व्यवस्थित फ्राय करून घेऊया. कांदा थोडासा, कधी पण कांदा फ्राय करताना थोडासा लालसर होऊन ही मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट ॲड केलेली आहे, ही देखील त्याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय होऊन देऊया. आपण टोमॅटो ॲड करून हा व्यवस्थित शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये टोमॅटो शिजलेला देखील आणि व्यवस्थित मॅश देखील झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला ॲड करूया. थोडीशी हळद, लाल तिखट, लिव्ह पावडर. ते मसाले थोडेसे भाजून घ्यावेत, नंतर याच्यात पाणी ॲड करावं. ओके, याला तेल चांगल्या प्रकारे सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी ॲड करूयात. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करावं. थोडीशी फ्लेम वाढवून आपण याला थोडासा उकळ फुटून देऊयात आणि त्याबरोबर याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूयात चवीपुरती, मीठ चवीपुरती. ओके, आता अरोम्यासाठी आपल्याला गरम मसाला तयार करावाच लागेल. आपण हे कोफ्ते ॲड करून घेऊयात. ओके, आणि याला थोडंसं शिजून देऊया. खाली दोन ते तीन मिनटं किंवा पाच मिनटं शिजलं का आपली आमटी रेडी झाली. त्यासाठी थोडं झाकून घेऊया आपण. आता दोन मिनटं झालेले आहेत. आता आपलं झाकण काढून घेऊया आणि आपले कोफ्ते बिलकुल रेडी झालेले आहेत. कोफ्त्याची भाजी मस्तपैकी मुरलेली आहे. आपण कोफ्ता बनवून राहिले आहेत. ॲक्च्युली कोफ्ता नाही आहे हे, ह्याला आमटी बोलू शकतो आपण, किंवा कोबीच्या भजीची भाजी.
अशा प्रकारे मस्तपैकी आपली आमटी तयार झालेली आहे. आमटी म्हणजे एक भाजी. आपली नवीन recipe जी कोबीच्या वड्यांची भाजी बनलेली आहे ती आपण मस्तपैकी try करून बघूयात कशी लागते. चपाती चपाती बरोबर try करून बघू. ही भाजी एवढी अप्रतिम झालेली आहे, एवढी टेस्टी आहे, बनवून खाऊन बघा, अप्रतिम. Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याने मी तुम्हाला आणखी अपडेट देऊ शकतो.